Hi everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर माझं शनिवारचं रुटीन शेअर करणार आहे. मी शनिवारी काय काय केलं दिवसभर त्या सगळ्या गोष्टी आज तुमच्यावर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करा. तर अ, सकाळची सुरुवात माझी झालेली होती छान अशी देवपूजेपासनं. आज आहे प्रबोधिनी एकादशी म्हणूनच सकाळी सकाळी छान अशी पूजा केली आणि आज आहोंना सकाळी सकाळी अंडा पोळीची आठवण आली होती. पण मी कालच बघून ठेवलं होतं की आज एकादशी, कारण मागच्या वेळेस असं झालं होतं की एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी व्हायचं नसतं आणि माझ्याकडनं चुकून तुळशीला पाणी व्हायला गेलं आणि त्या दिवशी मी ठरवलं की एकादशी पुढची कधी आहे ना ते मी आधीच बघून ठेवणार, अशी चूक परत नाही झाली पाहिजे. तर मी आधीच बघून ठेवलं होतं की आज एकादशी आहे, शनिवार रविवार दोन दिवस एकादशी आहे. आणि आहोंचं चाललं मला अंडापोळी करून दे आणि म्हटलं नाही आज करताच येणार नाही कारण आज एकादशी आहे. म्हणून मग मी पोह्यांचा बेत केला होता. मस्त पोहे वगैरे बनवले, व्हिडिओ शूट केला होता पण तो माझ्याकडनं डिलीट होऊन गेला, मग तो स्किप केला. तर पोहे वगैरे झाले, मस्त आमचा नाश्ता चहा पाणी झाला. त्यानंतर म्हटलं चला रात्रीची जी काही भांडी होती ना ती पण लावून घेऊयात. म्हणजे रात्रीचे भांडे एकदा लावले गेले की मग आता जी काही भांडी गोळा होतील नाश्त्याची, स्वयंपाकाची, ती घासून आणि लगेच ठेवता येतात. नाहीतर मग भांडे घासता घासता मग आठवण येते की अरे पाटीतले भांडे अजून आपण लावलेच नाहीये. मग ते पुन्हा हातातलं म्हणजे भांडे घासण्याचं काम बाजूला ठेवावं लागतं आणि जे काही भांडे आहे पाटीतले ते लावून द्यावे लागतात. त्यामुळे आधी भांडे वगैरे लावून घेतले, पाटी छान भांड्यांची पाटी जी आहे ना ती रिकामी करून ठेवली. आज स्वयंपाकामध्ये मी बनवणार आहे छान अशी शेवभाजी. तर त्यासाठीच मी कांदा टोमॅटो मस्त फ्राय करून घेतला. त्यामध्ये आलं, लसूण, अ, थोडंसं जाडं मीठ आणि भरपूर सारी अशी कोथिंबीर, तर हे सगळं ग्राइंड करून घेतलं. आणि आता इथे मस्त कढईमध्ये तेल घेतलं, त्यामध्ये जे काही मसाला मी काढून घेतला होता तो टाकला, त्याला तेल सुटेपर्यंत मस्त परतून दिलं.
आणि त्यानंतर मी त्यामध्ये मस्त लाल तिखट, हळद, जे काही घरगुती मसाले आहेत ते ॲड केले आणि भाजणीचं पीठसुद्धा मी थोडंसं ॲड केलं. आता मला जेवढी भाजी आहे तेवढं मी त्यामध्ये पाणी ॲड केलं. भाजी होईपर्यंत इकडे मी दुसऱ्या बाजूला पोळ्या पण करून घेतल्या आणि ही कढई मी डीमार्टवरनं आणलेली आहे बरं का दिवाळीला. दिवाळीच्या वेळेस मी छान अशा ह्या दोन नेरलेपच्या कढई, म्हणजे हा हंडीवाली कढईच म्हणते मी त्याला, तर हंडीवाली आणि एक प्लेन अशी कढई असते ना तशी, आणि त्याचबरोबर बरणीसुद्धा चेंज केल्या, मस्त काचेच्या बरणी आणलेल्या आणि तो व्हिडिओ मी तुमच्यावर शेअर केलेलाच आहे. पण ज्यांनी कोणी बघितला नसेल ना तर त्यांनी नक्की तो चेकआउट करा. किचन वाटा थोडासा आवरून घेतला आणि आली बेडरूममध्ये, कारण इथे अंथरूण असंच होतं आणि सध्या मुलांना सुट्टी आहे ना तर ते दहा साडेदहा वाजेपर्यंत उठत नाही आणि रात्रीच्या वेळेला बारा एक दोन वाजेपर्यंत अजिबात झोपतच नाही. जबरदस्ती त्यांना झोपवावं लागतं आणि उठवावं सुद्धा लागतं. आता चला आजच्या दिवस सगळी काही त्यांची मजा वगैरे, उद्यापासून जरा लवकर उठायचं कारण परवापासून म्हणजे सोमवारपासून स्कूल आहे, त्यामुळे आजच्या दिवस जेवढं झोपायचं तेवढं मी त्यांना झोपून दिलं, मात्र उद्यापासून लवकर उठवणार कारण परवा त्यांना जाग आली पाहिजे म्हणून. तर इथे मी अंथरूण जे आहे ना ते उचलून घेतलं. जे काही ब्लँकेट्स आहे ना, इतके जड ब्लँकेट आहे हे ना की काय सांगू, घडी घालायला सुद्धा मुश्किल आणि धुवायला त्याच्यापेक्षा सुद्धा मुश-, मुश्किल होऊन जातं मला. पण ठीक आहे, हे दोनच खूप मोठे ब्लँकेट्स आहे जे मी वापरते आणि अ, दोन अजून आहे तर ते मी ठेवून दिलेले कॉटमध्ये, इतकी काही गरज पडत नाही. पण याच्यापेक्षा ना सिंगल ब्लँकेट वापरायला कधीही चांगले, जेणेकरून धुवायला सुद्धा सोपे पडतात आणि घडी पण पटकन होऊन जाते. तर इथे मी जे काही बेडशीट होतं तर हे बेडशीट मी दिवाळीला घेतलं होतं. कसं आहे तर ते तुम्हाला कमेंटद्वारे सांगा. मला तर खरंच खूपच आवडलं होतं. बेडशीट इथे मी व्यवस्थित झटकून घेतलं आणि ज्या काही पिलो कवर आहे जरा मोठंच झालेलं आहे त्या, पण आता त्याला थोडं स्टिचिंग करेपर्यंत मी असं त्याला थोडंसं फोल्ड करून ठेवत असते. तर हे बेडशीट आहे ना इलॅस्टिकवाल्या नाही आहे बरं का, पण त्याचे जे काही कॉर्नर आहे ना तिथे मी थोड्याशा गाठण मारून घेतल्या आणि जसं इलॅस्टिकवालं बेडशीट असं मस्त चारही कोपऱ्यांमध्ये अटकलं जातं तसं ते पण अटकलं जातं थोडं आणि थोडंसं एका कॉर्नरने त्याला झटकून घेतलं की लगेच ते व्यवस्थित पण होऊन जातं. बेडशीट इथे मी व्यवस्थित करून घेतलं. जे काही चार्जर वगैरे होते तर ते पण ड्रॉवरमध्ये टाकून घेतले. ड्रेसिंग टेबल समोरचा जो काही पसारा होता तर तो पण मी आवरून घेतला. थोडा का होईना पसारा ह्या ड्रेसिंग टेबल समोर हा असतोच असतो सकाळी सकाळी तरी. त्यानंतर पुन्हा आली किचनमध्ये. जे काही अ, स्वयंपाकाचे आणि नाश्त्याचे भांडे होते तर ते सगळे मी बेसिनमध्ये गोळा करून ठेवले होते. स्वयंपाक वगैरे मस्त माझा आवरलेला आहे. तर म्हटलं चला आता ते पण घासून घेऊया. आणि आता इथे मी जी काही कढई धुतली ना तर ती मी अ, डीमार्टवरनं आणलेली आहे. मी तुम्हाला जसं आधी सांगितलं की दोन कढ्या आणल्या, तर ही एक कढई आणि हंडीवाली कढई तर त्या मला पंधराशे सोळाशेपर्यंत गेलेल्या. सगळे भांडे मस्त आता मी इथे घासून घेते. किचन वाटा मस्त थोडासा धुवून घेते आणि मग माझे किचन जो आहे ना तो पण क्लीन होऊन जाईल.
गॅस मी धुतला नाही कारण सध्या मुलांना सुट्ट्या आहे आणि एक दोन तास झाले की मम्मी हे बनव गं, मम्मी ते बनव गं असं आमचं चालू असतं. त्यामुळे मी गॅस शेगडी काही धुतली नाही. तुमच्या घरामध्ये असंच चालू आहे का नुसतं खवय्येगिरी? तर आमच्या घरात तसंच चालू आहे. हे झालं की ते आणि ते झालं की ते. तर चला आता माझं वॉशिंग मशीन आहे ना खराब होऊन गेलेलं आहे. त्यामुळे मी चार पाच दिवसापासून मात्र हातानेच कपडे धुतीये. जशी गावावरून आली ना तशी. आणि आहोंना म्हटलं ते थोडंसं रिपेअर करून द्या, तर अहो म्हटले चार पाच दिवस थांब आपण नंतर करूयात. हाताने कपडे धुवायचे असतात त्यामुळे मी कमीत कमी कपडे काढण्याचा प्रयत्न करते. कारण आता ते मला हाताने धुवायचे. मशीनमध्ये धुवायचे असले ना मग अ, दररोज दिवसाआड टॉवेल धुवायला टाक, हे धुवायला टाक, ते धुवायला टाक असं माझं चालू असतं. पण सध्या मी कमी कपडे जे आहे ना ते धुवायला टाकत असते. जेव्हा मशीन चालू होईल तर पुन्हा मग आहे तसं मी चालू करणार. तर चला आता मशीन खराब झालेलं आहे, पण ड्राईंग मात्र होतंय बरं का. मग हाताने कपडे धुवून घेते आणि ड्राईंग करून घेते. तर याचा आवाजसुद्धा खूप येतोय, पण म्हटलं चला ड्राईंग केली की कपडे लवकर सुकतात म्हणून मी ते लावून देते. जेव्हापासून मी ही ड्राय बाल्कनी ड्राय बाल्कनी म्हणून यूज करायला लागली ना, तर तेव्हापासून मस्त कपडे धुणं किंवा खूप मोठमोठे भांडे असले ना, तर त्या सगळ्या गोष्टी मी इथेच करते. आता मस्त ती धुवून घेतली, भांडे वगैरे माझे झालेले होते. सगळं आवरलं, थोडासा आराम केला आणि त्यानंतर आठवलं चला उद्या रविवार आहे आणि मुलांची पण आता शाळा चालू होईल. तर मस्त इडलीचा बेत करूया. उद्या संडे स्पेशल इडली ठेवूया. दिवसभर मस्त इडलीवर ताव मारायचा आणि त्याबरोबर खायला मस्त आहे ना सांबर बनवूया. लास्ट टाईमसुद्धा मला सांबर बनवायचं होतं, पण तेव्हा भाजीपाला नव्हता आणि आता आजसुद्धा माझ्याकडे काही इतका भाजीपाला नाही. पण उद्या सकाळी सकाळी जर भाजीपाला लवकर आणून दिला अहोंनी, तर उद्या फिक्स सांबरच बनलं जाणार. तर इडलीसाठी मी नेहमी ना रेशनचाच तांदूळ यूज करते. गावाला रेशन भेटतं, मग तिकडनंच थोडंसं इडलीसाठी ना रेशनचा तांदूळ जो आहे तो घेऊन येते. खूप छान मस्त लुसलुशीत आणि मऊसूद अशा आहे ना इडली बनतात बरं का ह्या रेशनच्या तांदळाने. तर अ, तो तांदूळ आणला होता. तर मी इथे ना चार वाटी ना तांदूळ घेतलं आणि जी काही उडदाची डाळ असते व्हाईट कलरची, तर ती दोन आणि त्याला थोडंसं वरती थोडंफार, तर इतकंसं प्रमाणानुसार आहे ना मी ते तांदूळ आणि डाळ होती तर ते एकत्रच आता भिजत ठेवणार आहे. कारण असंही ते नंतर एकत्रच आपल्याला ग्राइंड करायचं असतं, मग त्यापेक्षा एकत्रच भिजत ठेवूया. यावेळेस आहे ना मी तांदूळ डाळ जास्त घेतलेली आहे, जेणेकरून ह्या इडल्या मला दोन दिवस खाता आल्या पाहिजे. तर इतकं जास्त मी तांदूळ आणि डाळ घेतली. ते सगळं मी थोडंसं निसून घेतलं, तर डाळ तांदूळ निसून घेतली. त्यानंतर स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने त्याला स्वच्छ धुवून घेतलं आणि भरपूर असं पाणी त्यामध्ये ॲड करून त्याला भिजत ठेवलं. आणि याच्यासाठी ना मी मोठंच पातेलं घेतलं, कारण ते जेव्हा फुलतं तर त्याच्यासाठी मोठं पातेलं पाहिजेच आहे. त्यामुळे मोठमोठे पातेले मी इथे यूज केलेले आहेत. हे मी सकाळी सकाळी बारा साडेबारा वाजता भिजत टाकला. आता झोपताना मात्र हे सगळं ग्राइंड करून ठेवणार, म्हणजे उद्या सकाळी सकाळी मस्त इडल्या बनल्या जातील. आत्ताच गावावरनं खूप सारं दूध आलं होतं आणि ते गेलं खराब होऊन. मग आता म्हटलं याचं काय करायचं, तर त्याचं म्हटलं आता पनीर बनवून घेऊयात. विनेगर माझ्याकडे होतंच घरामध्ये, तर थोडंसं त्यामध्ये विनेगर ॲड केलं आणि मस्त पनीर बनवून घेतलं.
श्लोक तुम्हाला साईडला अभ्यास करताना दिसत असेल, तर तो जशा दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या ना तेव्हापासून आम्ही अजिबात वही उघडून बघितली नाही, की ए बी सी डी लिहून बघितली नाही, वन टू वगैरे काहीच नाही. फक्त खेळणं आणि खेळणंच आमचं चालू होतं. आरुषला सुद्धा आत्ता जाग आलेली आहे, की अ, मला होमवर्क दिला होता, मला होमवर्क करायचा आहे. तर तो पण आता अभ्यासाला बसला आणि रायटिंगचं काम त्याचं चालू होतं. संध्याकाळच्या वेळेला स्वयंपाक वगैरे आवरून गेला. अहोंना जेवायला दिलं होतं आणि तोपर्यंत मी जे काही सकाळी पनीर बनवायला घेतलं होतं, त्यामध्ये थोडंसं पाणी राहिलं होतं, तर ते थोडंसं कपड्यामध्ये ते ॲड करून त्यातलं पाणी जे होतं ना ते काढून घेतलं. त्यावर असा मस्त दाब देऊन आता ते ठेवलेलं आहे आणि झोपताना त्याला मी फ्रिजमध्ये ठेवून देईल. तर असं मी पनीर लावत असते आणि मी मीशोवरनं बघितलं होतं, की एक पनीरसाठी ते भांडं पण भेटतं. तर नेहमी नाही लावत, त्यामुळे असं वाटतं कशाला घ्यायचं, पण मला आत्ता वाटत होतं, की ते आपल्याकडे असायला पाहिजे. अहोंचं तोपर्यंत जेवणसुद्धा झालं आणि आमच्या घरामध्ये असं ज्याचं ज्याचं ताट आहे ना असं किचनवर आणून ठेवलं जातं. फक्त किचनवर आणून ठेवलं जातं. तर त्यांनी ते आणून दिलं आणि जे काही भांडे घासायचे होते ना ते पण मी मोकळे करून ठेवले. दुपारी इडलीसाठी जे काही डाळ तांदूळ भिजत घातले होते ते पण छान फुलले होते, मस्त भिजले होते. म्हटलं चला आता त्याला पण ग्राइंड करून घेऊया. असं काही करायला घेतलं ना खूप सारे भांडे निघतात. तर अ, त्यासाठीच म्हटलं चला सकाळचं जे काही दूध फाटलं होतं आणि ज्याच्यामध्ये मी मस्त असं पनीर लावलं होतं ना, तेच पातेलं आपण आता इथे घासून घेऊया, जेणेकरून भांडे पण कमी निघतील. तर अ, ते पातेलं मी इथे घासून घेतलं. आता जे काही ग्राइंड केलेले डाळ तांदूळ राहतील मग त्यामध्ये ॲड करून घेईल आणि ते कारण मोठं पण आहे आणि फुलायला जरा थोडंसं मोठंच पातेलं हवं, म्हणजे ते जे काही पीठ आहे, जे काही बॅटर आहे ना ते व्यवस्थित फुललं जाईल. तर इथे मस्त माझं बॅटर रेडी झालं होतं. किचनसाठी मी डीमार्टवरनं हे मायक्रोफायबरवाले नॅपकिन आणले, तर ते मला नव्याण्णव रुपयाला पाच भेटले आणि मला वाईप्सची इतकी सवय झालेली आहे ना, मी नॅपकिन अ, शक्यतो कमी यूज करते, पण मग वाईप्स मात्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये यूज करते आणि माझे वाईप्स गेलेले आहे संपून. म्हटलं चला आता हा नॅपकिन कसं काम करतो ना ते बघूया. पण इतकं छान तो काम करत होता. वॉटर इतकं मस्त त्याने ॲब्झॉर्ब केलं ना की काय सांगू. मला वाईप्सचीच आठवण आली होती. आता मी वाईप्स जेव्हा गावात जाणार तेव्हा पुन्हा घेऊनच येणार आहे. तर इथे मी ना माझं जे पनीर होतं ना तर ते ठेवलं होतं. तर आता त्याला मला फ्रिजमध्ये ठेवायचं आहे. त्यावर जो काही आपला खलबत्ता असतो ना तो ठेवला होता, त्यातलं जे काही पाणी राहील ना ते निघून जाण्यासाठी. इडली बॅटरसुद्धा माझा रेडी झालेला आहे. किचन वाटा मस्त असा क्लीन केला, भांडे वगैरे सगळं माझं आवरलं. तर असा होता माझा सॅटर्डेचा दिवस. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय फ्रेंड.